तर priyu che vlogs या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. ही व्हिडिओ 2 वर्षापूर्वीची आहे, जेव्हा आम्ही जिजूंच्या गावाला म्हणजेच डहाणूला गेलो होतो. तर फॅमिलीसोबतचा मज्जा मस्ती करायचा चान्स आम्ही कधी घालवतच नाही. माझं आधी पण एक चॅनल होतं, पण ते काही कारणामुळे बंद पडलं, म्हणून नवीन चॅनलची सुरुवात ह्या व्लॉगपासून करत आहे. आमचं जेवण वगैरे झालं आणि गेलो होतो टाइमपास करण्यासाठीच पाण्यामध्ये. पण अचानक मध्ये भयानक असं काहीतरी डिसाईड झालं. आमच्या खेळाची सुरुवात झाली ह्या लंगडीपासून. पहिलं राज्य कोणावर येईल त्यासाठी आम्ही सुटत होतो. आणि स्टार्टिंग झाली आहे दीपालीपासून. इथे langdi कमीच आणि comedy जास्त होत आहे. <laughs> जेव्हा स्वतःवरती येतं तेव्हा समजतं की langdi खेळायला किती मुश्किल आहे. आमची langdi कधी धावती langdi झाली हे समजलंच नाही.
जा मंगा देतो, जा ना मंगा देतो. नाही मी काय थांब देतो ना तुला वाजून पाहिजे मी जा.
दे मग व्हिडिओ काढतो तुम्ही.
नाही माझ्याकडे माग मंगा मी देतो तुला.
दाखव ना तो.
थांब ना मंगा देतो जा ना. जा पला जा तुम्ही इकडे जा पला मी व्हिडिओ काढतो. ए मोबाईल नको
दे ना मग टेम्पो तिथं वाजवा.
नाही मला आता पाहिजे.
आमची ही धावती langdi तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे आमचं चालू होतं रेसिंगचं.
थांबव. 1 2 2.5 2.75 3.
लास्ट पहिला नंबर, सगळ्यात पहिला नंबर, सगळ्यात मधला नंबर. नंबर. वहिनी, क्या कर रही है?
ये तू पण ये.
क्या नहीं, ऐसे ही घूम रहे.
कुछ बताना समुंदर के बारे में.
क्या बताऊं यार समुद्र के बारे में, बहुत सब लोग घूमने के लिए आए इधर.
हाँ.
ये हमारे फैमिली के बच्चे सब इधर खोद रहे हैं, शंख निकाल रहे हैं, कोई नाम दिख रहा है. ये देखो.
तेरे बेटे ने. ह्याहीपेक्षा खतरनाक व्हिडिओ आहे ती लेडीज कबड्डीची. ती नेक्स्ट पार्टमध्ये नक्की बघा.